मराठा आरक्षणासाठी अविरतपणे लढणारे मनोज जरांगे पाटील जे आहेत ते उद्या मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. मनोज जरांगे पाटलांचा पहिला जे मुक्काम आहे अंतरवाली सराटीनंतरचा जे जन्मभूमी गाव आहे मातोरी या ठिकाणी आहे. आणि एकंदरीत मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला ती जन्मभूमी म्हणजे मातोरी गाव आहे, शिरूर तालुक्यात आहे, बीड आणि नगरच्या बाउंड्रीवरती गाव आहे. आणि संपूर्ण जरांगे पाटलांचे जे आहे ते कुटुंबीय आहे. एकंदरीत त्यांचे आई असतील, वडील असतील किंवा पुतण्या असतील, भाऊ असतील, वडील जरांगे पाटलांच्या सोबत आहेत, मात्र त्यांचे संपूर्ण बाकीचे जे कुटुंब आहे ते आपल्या सोबत आहे. एकंदरीत जरांगे पाटलांचं उद्या मातोरीमध्ये कसं स्वागत होणार आहे आपण त्यांच्या कुटुंबियाकडून विचारून घेणार काय, कारण समाजासाठी लढणारा अविरतपण हा नेता आहे मराठ्यांचा आणि उद्या त्यांचं मातोरीमध्ये स्वागत होते. जन्मभूमी आहे, ज्या गावामध्ये खेळले बागडले, लहानाचं मोठं झाले, प्राथमिक शिक्षण झालं आणि नंतर संपूर्णपणे जे आहे ते वयाच्या सोळाव्या वर्षा सतराव्या वर्षापासून त्यांनी मराठा समाजासाठी आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा उभा केला, अविरतपणे लढले, कायम भगवा गमजा गळ्यात असणारा हा नेता आहे. आणि एकंदरीत कसं उद्या स्वागत होणार आहे त्यांच्याच कुटुंबाकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कसं स्वागत होणार आहे? कारण जन्मभूमी गाव आहे, तुमच्या घरी त्यांचं स्वागत होते, कारण तुमच्या ज्यावेळेस ते गावात प्रवेश करणार आहेत त्या ह्याच घरापासून ते प्रवेश करणार आहेत, कसं स्वागत असणार आहे, काय सांगाल एकंदरीत?
त्यांचं स्वागत हे जंगी स्वागत असणार आहे. ते काय आम्ही करणार, आम्ही तर करणारच आहोत, पण पंचक्रोशीतली मातोरी गावातले सर्व बांधव ते सगळे बांधवच्या हाताने त्यांचं स्वागत होणार आहे. आणि जे सी बी वगैरे लावले तर आम्ही तीन तरुणीपर्यंत त्यांना आणायला जाणार आहेत. तर जेवणाची पूर्ण सोय केलेली, दोन टन बटाट्याची भाजी आहे, दोनशे गावातून भाकरी येणार आहे. आता प्रत्येक ज्याला जसं जमेल तसं मदत करणारच आहेत सगळे. आणि ज्यांनी जे म्हणजे मदत करणार आहेत ते आपलं एक स्वतः जरांगे पाटील म्हणूनच मदत करणार आहेत.
कसं स्वागत होतं एकंदरीत आपण बघू शकतो. जरांगे पाटील कधीच नाव टीव्हीवर न आलेलं नाव टीव्हीवर दिसतंय आज, तुम्हाला त्याचा आनंद आहे, संपूर्ण महाराष्ट्राला आनंद आहे. मात्र याच गावामध्ये खेळले बागडले आणि त्यांचं आता मोठं स्वागत होते, काय आनंद व्यक्त करायला एकंदरीत, काय भावना आहे तुमच्या?
आम्ही तर आनंद व्यक्त करायला शब्दात तर सांगू शकत नाही तुम्हाला की आम्ही कसा आनंद, आमचा आनंद किती गगनात तर मावतच नाही आहे. पण त्यांना जे चिंतरणतून येणार आहेत ते येता वेळेस, तर त्यांना तिथूनच आमचे जे सी बी वगैरे फुलहाराचा वर्षाव होणार आहे, तिथून त्यांचं जंगी स्वागत होणार आहे, डीजेचे स्वागत राहील, पुन्हा तोफा वगैरे राहणार आहेत.
जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने कूच करतात, तुमच्या घरातून कोण कोण जाणार आहे मुंबईला?
आमच्या घरातले आम्ही टोटल जाणार आहेत सगळेच, एक सुद्धा घरी राहणार नाही.
सगळे जाणार आहेत.
हा, जेवढे घरात मेंबर असतील, सदस्य असतील, ते आम्ही टोटल जाणार आहेत.
काय तुम्हाला कुणबीची नोंद सापडलेली आहे, मातोरी गावची जरांगे नावांची देखील नोंद सापडलेली आहे.
घरातले तर जाणारच, पण सारा गाव जाणार.
तुमच्या गावामध्ये तुमच्या तुमच्या गावामधल्या किती नोंदी वगैरे सापडल्यात, तुमच्या घरातल्या किती सापडल्यात, तुम्हाला त्याचं काही प्रमाणपत्र वगैरे दिले का?
नाही, अजून प्रमाणपत्र दिलेलं नाही. मोडे अभ्यासक ते यादव साहेब होते का, त्यांनी ते नेलेलं आहे ते ट्रान्सलेशन करण्यासाठी. अजून तसं ग्रुपला वगैरे काय आलेलं नाही आहे, पण आल्यावरती शंभर टक्के भेटणारच आहे ना. असं नाही की ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत म्हणजे त्यांनी चिंतित राहायचं, असं काहीच नाही. जरांगे पाटलाचा पहिल्यापासून हा शब्द आहे की सरसकट आरक्षण, या शब्दावरती आजही ठाम आहेत आणि आम्ही पण त्याच्यावर ठाम आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या मराठा समाजाला, मराठा बांधवाला भेटत नाही कुणबी प्रमाणपत्र, तोपर्यंत आम्ही त्याचं घेणार पण नाही आणि त्याचा लाभ पण घेणार नाही. जोपर्यंत सर्व मराठा बांधवांना भेटत नाही तोपर्यंत आम्ही त्याचा लाभ घेणार नाही.
काय सांगाल, उद्या तुमच्या बंधूंचं स्वागत होते गावाचं जरांगे पाटलांचं, कसा आनंद आहे? एकंदरीत तुमचे छोटे बंधू आहेत ते, तुम्ही त्यांना लहानपणापासून खेळात बागाडलात, एका कुटुंबामध्ये वागलात, मात्र त्यांचं जर मोठ्या उत्साहात संपूर्ण जे आहे ते महाराष्ट्र त्यांचं स्वागत करतोय, काय आनंद आहे, काय भावना आहेत, सविस्तर सांगा.
आनंद भरपूर आहे, आनंदाचं काय नाही, आनंद भरपूर आहे.
हम्म. हम्म.
मी <clears throat> परवा दिवशी मला गावातून भेटले होते काही आपल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे म्हातारे.
बर.
म्हाताऱ्याने सांगितलं महाराष्ट्राचं तर लेकरू आहेच,
हम्म. हम्म.
पण आपल्या गावाचं लेकरू, एका घरात दहा माणसाचं कुटुंब असतं, बारीक लेकरू बाळ जन्मलं, ते बाळाला सगळ्या घरातले लोक टोटल हातावर घेऊन खेळतात.
हम्म. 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 हम्म.
तसं सगळ्या लोकांच्या डोळ्यात अश्रू येतात की आम्हाला भरपूर आनंद याच्यात, आम्ही लेकरावनी पाळण्यात टाकून झोका देणार आहेत.
काय तुमच्या भावना अनावर होतात, कारण जरांगे पाटलांचं स्वागत होतंय, तुम्ही एक आनंद व्यक्त करताय, मात्र भावना देखील व्यक्त होतात, कशा असतील नेमकी भावना, सरकारला काय तुमचं आश्वासन, आव्हान असणार आहे?
हा हा सरकारला काय म्हणे, सरकारला सरकारने आम्हाला आता आरक्षण द्यायलाच पाहिजे. सरकारने आता कवर सरकारने आमच्या करता असं म्हणजे ताणून धरायचे कवर असं आमचं म्हणजे आत हे जे हे कवर करायचे त्यांनी सरकारने.
दिवाळी साजरी होती गावामध्ये, ज्या पद्धतीने आपण दिवाळी साजरी सण करतोय त्याच पद्धतीने उद्या मातोरीमध्ये दिवाळी साजरी होणार आहे, काय सांगाल?
हा, त्याच त्याच पद्धतीने दिवाळी साजरी करणार आहेत. दिवाळीपेक्षा बी जास्ती म्हणलं तरी साजरी करणार आहेत लोक. हा, दिवाळीला तर आम्ही दिवाळी तर केलीच नाही आम्ही, त्यांनी
मात्र आता तुम्ही दिवाळी साजरी केली नाही, मात्र उद्या साजरी होती ना दिवाळी.
हा दिवाळी उद्या साजरी करणारच, गावात मग सगळे महाराष्ट्र साजरा करणार आहे आणि गाव तर करणारच आहे.
जरांगे पाटलांचं वगैरे बोलणं काही
बोलणं काय नाही बा, त्यांच्याकडे मोबाईलच नाही सध्या, तर बोलणं काय, फोनच नाही.
फोनच नाही, ते बी सांगतात की मी कुटुंबाला वेळ कमी देतोय.
हा हो, फोनच नाही काय, आम्हाला जायचं. हा.
काय सांगाल एकंदरीत जरांगे पाटलांचे हे मोठे बंधू आहेत, हे देखील त्यांच्यापेक्षा मोठे बंधू आहेत आणि एकंदरीत आपण बघितलं आहे तर समाजासाठी कुटुंबाला कमी वेळ देणारा माणूस म्हटलं तर जरांगे पाटील आहेत, कारण त्यांनी पहिल्यापासून सांगितले मला महाराष्ट्रच माझं कुटुंब आहे. जरांगे पाटलांचे हे आई आहेत, त्यांचे जवळपास चार संपूर्ण ते कुटुंबातील बंधू आहेत. काय सांगाल एकंदरीत जरांगे पाटलांचं उद्या स्वागत होते, काय भावना असतील, काय आनंद व्यक्त कराल, कारण जरांगे पाटील हे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे, कशा भावना असतील, काय आनंद व्यक्त कराल कुटुंब म्हणून?
कुटुंब म्हणून तर दिवाळी साजरी करणारच आहेत ना कुटुंब म्हणून, पण गाव लेवलवर सुद्धा त्यांची दिवाळी साजरी होणारच आहे उद्या.
हम्म.
दिवाळीपेक्षा जास्त म्हणलं तरी काही अडचण नाही, एवढाच जल जल्लोष होणार आहे. आणि कुटुंबातून थोडे आम्ही दूरच आहेत ना.
असं वाटलं होतं का की इतकं मोठा जल्लोष साजरा होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये,
नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, स्वप्नात पण नव्हतं.
पण ते होते आता.
पण होतं, व्हायला लागलं ना. मराठा समाजाच्या ज्या भावना दुखावल्या होत्या आतापर्यंत सत्तर वर्षात, ते आज दुरुस्त व्हायला लागलेत ना.
हम्म.
त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहेच.
उद्या तुम्ही मुंबईला कोण कोण तुमच्या कुटुंबातलं जाणार आहे, जरांगे कुटुंबातलं?
आम्ही सगळे बंधू जाणार आहेत. मनोज पाटलाचे तीन बंधू, पुतणी, आम्ही आणि पूर्ण गाव आरक्षण घेऊनच वापस येणार.
आरक्षण घेऊनच वापस येणार? सरकारला काय इशारा तुमचं आव्हान असणार आहे, काय केलं पाहिजे?
त्यांनी द्यायलाच पाहिजे ना. आता कुठपर्यंत थांबायचं, किती किती मोर्चे, किती काय काढायचं? हं? काल दोन काल दोन दिवसापासून देतो देतो चालू होतं त्यांचं, आणखीन काय आज यार वगैरे काय आलं नाही त्यांचं.
हम्म.
आता आज उद्या काय होतंय आता त्यांचा निर्णय.
शासन.
काय सांगाल, तुमचे काका आहेत जरांगे पाटील, तुम्ही बघितलेलं आहे, कारण उद्या मोठं जल्लोषात मातोरीमध्ये स्वागत होणार आहे. ज्या गावामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं त्याच गावात एवढा मोठा आनंद उत्सव साजरा होतो, म्हणजे एक आनंद हा गगनात भिडणार असणार आहे. काय सांगाल एकंदरीत?
खरं तर गावाला ही आस लागलेली, ही जरांगे पाटील गावात कधी येणार, गावचं लेकरू कधी येणार, सगळं गावाचे डोळे तरसलेत लेकरू बघण्यासाठी. तिकडे गेले गावातले बांधव, पण ते इथं येणं हे वेगळंच आहे. जसं राम वनवास होऊन आले होते त्याच प्रकारे इथं त्यांचं स्वागत होणार आहे. राम वनवासाच्या न- आल्याच्या नंतर जसं रामाचं अयोध्येनगरीत स्वागत झालं त्या त्याच्यापेक्षा जबरदस्त स्वागत गावकरी करणार आहेत, मोठ्या उत्सवात स्वागत होणार आहे.
हम्म, हम्म. मोठ्या उत्सव स्वागत होणार आहे. आपण एकंदरीत बघू शकतो की जरांगे पाटलांचं जन्मभूमीमध्ये स्वागत होतंय. एकंदरीत थोडं पाठीमागाचं कारण आपण संपूर्ण कुटुंब दाखवू शकतोय. गुन्हा गोविंदांना नांदणारं कुटुंब मात्र समाजासाठी जरांगे पाटलांना चंग पिछाडलेत, कारण गेल्या सात महिन्यापासून आंदोलन होतंय आणि एकंदरीत आपण कुटुंबातील त्यांचं घर जे आहे जरांगे पाटलांचं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत सर्वसामान्य ज्या पद्धतीनं ओबीसी नेते म्हणतात किंवा जरांगे पाटील मागास नाहीत, मागास नाहीत, मराठा समाज मागास नाही, मात्र घराची परिस्थिती असेल, घरच्या कुटुंबाची परिस्थिती असेल, एकंदरीत कशा पद्धतीने आपण बघू शकतोय. दोन पत्र्यांचं दोन रूमचं घर आहे, जवळपास पाच ते सात पत्रे असतील घरावरती, तीस पस्तीस फुटाचं घर आहे. ह्याच घरा घरामध्ये जरांगे पाटील लहानाचे मोठे झाले, खेळले बागडले, मोठे झाले. त्यांच्या आई देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्या मातोश्री. काय सांगाल, जरांगे पाटलांचं स्वागत होतंय, तुम्हाला आसू काय रडू येते काय?
नाही येत.
रड रडता कशाला?
नाही रड, पाणी येतं डोळ्यात.
काय सांगाल, काय भावना काय आहेत? उद्या जरांगे पाटील येतात, काय सांगाल, कसं स्वागत होतं उद्या?
हा.
कारण तुम
लय च- चांगलं सारं गाव स्वागत करणारे, आम्ही तर करणारच आहे, पण गावातले लोक करणार आहेत.
हम्म
साऱ्या महाराष्ट्राचं बाळ आहे ते.
हम्म
साऱ्यांनी चांगलं त्यांना आरक्षण द्यावा सरकारने.
हम्म हम्म असे भेटायला गेला तुम्ही कधी?
न- हा, गेलतात ना, झाले आठ पंधरा दिवस.
बर, मग आता कसं स्वागत उद्या होते? जरांगे पाटील गावात येते, दिवाळीसारखं त्यांचं स्वागत होणार आहे, बॅनर लागलेत मोठे मोठे जरांगे पाटलाचे.
हा, आम्ही दिवाळीच केली नाही.
हा
हा, उद्या दिवाळी सारखं स्वागत होणार आहे त्यांचं.
हम्म मग जरांगे पाटलाला उद्या भेटणार तुम्ही?
हा. हा, भेटणार भेटणार.
काय सरकारने काय केलं पाहिजे लवकर आरक्षण?
लवकर आरक्षण दिलं पाहिजे.
हम्म
किती दी पंचवीस वर्षापासून त्यांचं हे उपोषण चालू आहे.
हा
ते जेवत सुद्धा नाही तर बराबर.
हम्म
त्यांना द्यायलाच पाहिजे. सरकार साहेबांनी शपथ खाल्लेली आहे की मी देईन म्हणून, मग ते कवा देते तर कवा सरकी ते तर कवर पुढं पुढं लोटीत येत.
हम्म हम्म दिलं पाहिजे आरक्षण.
हा.
आपण एकंदरीत बघू शकतो या भावना आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून मनोज जरांगे पाटलांचा जे लढा आहे ते अविरतपणे पुढे आहे. आता काही लढा ते आहे ते अंतिम टप्प्यात आलेला आहे.
जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र मिळत नाही, तोपर्यंत मी जे कुणबी प्रमाणपत्र आहे ते घेणार नाही, असा इशारा देखील सरकारला दिलेला होता. उद्या जरांगे पाटलांचं जे आहे ते मातोरीमध्ये जन्मभूमीमध्ये मोठं स्वागत होतंय आणि स्वागत बघण्यासाठी आम्ही दिवाळी देखील साजरी केली नाही.
मामा मारते.
ही दिवाळी जर जरांगे पाटील जर उपोषण करत असतील, आम्ही दिवाळी साजरी करायची कशी, हा देखील इथे प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र खरी दिवाळी जी आहे ते आता उद्या मातोरीमध्ये हे जरांगे कुटुंबीय आणि जरांगे गावातील जे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, गावकरी आहेत, खरी दिवाळी आता उद्या मातोरीमध्ये साजरी होणार आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, मातोरी, बीड.